नमस्कार, आज मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे झटपट तयार होणारे खुसखुशीत आणि कुरकुरीत, चविष्ट आणि रुचकर, घरातील सर्वांनाच आवडणारे मक्याचे भजे झटपट तयार करता येतात हे. तर त्यासाठी मी हा मका सोलून घेतलेला आहे आणि कढीपत्ता घेतलेला आहे. कढीपत्ता ह्या भज्यांमध्ये घातल्यामुळे त्या भज्याची चव जी आहे ती खूपच वाढणार आहे आणि खूप चविष्ट होणार आहे. दहा बारा हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, एक मोठा कांदा आणि कोथिंबीर घेतलेली आहे. तर हे सर्व आपण पहि-, पहिल्यांदा मिक्सरला लावून बारीक करून घ्यायचं. त्याच्यानंतर ही कोथिंबीर त्याच्यामध्ये मिसळायची, हा मोठा कांदा, दहा बारा हिरव्या मिरच्या आणि कढीपत्ता. थोडंसं पाणी टाकून आपण हे मिक्सरला लावून घेणार आहोत. आपण हे मिक्सरला लावून घेणार आहोत. हे थोडंसं जाडसरच मिक्सरमधून काढून घ्यायचंय. हे पहा, एका भांड्यात आपण त्याला काढून घ्यायचं. आता आपण ह्याच्यामध्ये मसाल्याच्या चमच्याने आपण एक चमचा ओवा घेतलेला आहे, एक चमचा जिरे घेतलेले आहेत आणि थोडीशी हळद घेतलेली आहे. दोन चमचे बेसन पीठ, असे दोन चमचे बेसन पीठ घ्यायचे. आपले भजे कुरकुरीत होण्यासाठी आपण त्याच्यामध्ये एक चमचा तांदळाचं पीठ मिसळलेलं आहे. आता त्याच्यामध्ये आपण टाकणार आहोत चवीनुसार मीठ. तुम्हाला जेवढं आवश्यक आहे तेवढंच मीठ टाकायचं. आणि याच्यामध्ये आपण मिसळणार आहोत अर्ध लिंबू. आणि आता आपण हे सर्व मिश्रण व्यवस्थित मिसळून घ्यायचंय. त्याच्यात लागलं तरच पाणी टाकायचं, नाही तर पाणी टाकायचं नाही. थोडंसं घट्ट झालं तरी चालतं. आता दहा मिनिटासाठी आपण हे पीठ रेस्टला ठेवायचं. दहा मिनिटासाठी आपण ह्याला रेस्टसाठी झाकून ठेवायचं. दहा मिनिटं झालेली आहेत. आपलं तेल हे बऱ्यापैकी गरम झालेलं दिसतं. त्याच्यामध्ये आपण एक भजे सोडून पाहू. आता अशाच पद्धतीने आपण सर्व भजे याच्यामध्ये टाकायचे. सर्व भजे आपण याच्यामध्ये असे छोटे छोटे भजे त्याच्यामध्ये तेलामध्ये तळण्यासाठी सोडायचे. खरपूस रंगाला आपण हे भजे तळून घेणार आहोत. याच पद्धतीने आपण सर्व भजे तळून घेणार आहोत. पहा किती छान झालेले आहेत खरपूस. असे खरपूस रंगाला आपल्याला हे भजे तळून घ्यायचे. पहा आपले मक्याचे भजे तयार झालेले आहेत. तर मी तुम्हाला एक भजा दाखवते. पहा किती छान झालेले आहेत. आवाजावरूनच कळत असेल तुम्हाला हे खूपच खुसखुशीत आणि कुरकुरीत झालेले आहेत. तर अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. घ्या तर मग भज्याचा आस्वाद.